तर नमस्कार मित्रांनो, आज आहे आषाढी एकादशी. तर त्यानिमित्त आता आपण जाणार आहोत विठ्ठल मंदिरला. तिकडे आपण दर्शन वगैरे घेऊन आपल्याला जायचं आहे स्टेशनला, कारण राज आणि साहिलच्या कॉलेजवरून कॉल आलेला की दोघांची मार्कशीट कलेक्ट करायला आपल्याला तिकडे जायचं आहे. तर जसंच दर्शन घेऊन होते तसंच आपण जाणार तिकडे, म्हणजेच साहिलच्या कॉलेजला. तिकडून आपण मार्कशीट वगैरे कलेक्ट करू. मग तिकडून आपल्याला जायचं आहे जरा रील शूट करायला साहिलसाठी, कारण भाई फेमस झालाय आता. तुम्ही बघू शकता बाजूलाच बसलेला आहे.
फक, ये कैसे हो गया है?
आणि मागे राज आहे. काय राज भाई, काय बोलता? मस्त ना? तर चला भेटू तिकडे.
A few moments later.
तर मित्रांनो, आता फायनली यांचं मार्कशीट वगैरे घेतलंय आणि ते घेतल्यानंतर गप ना हेड भोकाच्या. तर मित्रांनो, आता यांचं मार्कशीट वगैरे घेतलंय, सगळं घेऊन झाल्यानंतर आता आपण फायनली जिकडे आपल्याला शूट करायचं होतं त्या लोकेशनला पोहोचलोय आता. पण तिकडे पोहोचल्यानंतर आता तुम्ही बघू शकता तिकडे सगळं फॉग झालेलं आहे, कारण बाहेर पाऊस पडतोय खूप जोरात. तर आता बाहेर तर शूट करता येणार नाही, जे काय असेल ते आपण गाडीतच शूट करू. बघू चला.
OTP आता है फोन पे, ठीक है.
अच्छा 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 अच्छा, ठीक है, अच्छा.
चाल.
Can you give me one more day?
तर तुम्ही बघू शकता वेदर खूपच मस्त असा झालेला आहे, पण अंधारी झाला आहे. अंधार म्हणजे ऑलमोस्ट होत आला आहे. तर चला बघू आता काय शूट करायचं आहे, ह्यालाच माहीत याचा कंटेंट, तो शूट करून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपली गाडी इकडे उभी आहे आणि आजूबाजूचा बघा मस्त असा वेदर झालेला आहे. आता साहिलभाई उतरले, यांची एक रील आता 202K गेले, तर भाईमध्ये जोश आहे खूप. हे बघा, हे सगळं जे काय दिसतंय ते बोलताय याचंच आहे.
Can you give me one more day?
No, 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 no.
हे सगळं याचाच आहे. आता जसं तुम्ही बघितलं, भाईचा फोन पडता पडता वाचलाय.
प्रॉपर्टी दाखवत दाखवत माझी फोनची आता हालत गेली असती, कारण आधी प्रॉपर्टी
तर आता तुम्ही भाईची प्रॉपर्टी बघत बघत तुम्ही बघितलंच की काय झालं. भाई आपली प्रॉपर्टी दाखवता दाखवता भाईने आपला फोन हरवला असता, घालवला असता. <laughs> कसा पण काय जे पण काय असू द्या, प्रॉपर्टीपेक्षा फोन महत्त्वाचा आहे असं भाईनी सांगितलं आपल्याला. तर ते तुम्ही लक्षात ठेवा, कारण फोनमध्ये खूप काय गोष्टी असतात. तर चला आता खूप खूप बकचोदी झाली, खूप काही केलं. आता मेन टाईम आलाय त्याच्या रील शूट करायचा, तर ते करून घेऊ आणि चला भेटू नंतर. तर मित्रांनो आत्ता झालेला आहे अंधार आणि आपल्याला जेवढं काही शूट करायचं होतं बाहेरचे व्हिडिओज वगैरे ते शूट करून झालेले आहेत. तर आता आपण निघणार आहे घरी जायला परत. तर चला आता भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. चला बाय.
ट्रेंड कुणी आणलाय? यायलाच लागतंय, नाद करते काय?